अल्पसंख्याक निधीतून देवपूर इस्लामपुरा परिसरात सार्वजनिक अन्सारी भवन कामाचा आमदार फारुक शहा यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरातील देवपूर इस्लामपुरा परिसरातील नागरिकांच्या दीर्घकाळच्या मागणीला उत्तर देत या परिसरात अन्सारी भवन बांधकामाचे शुभारंभ रविवारी 6 ऑक्टोबर रोजी आमदार फारुक शहा यांच्या हस्ते करण्यात आले. या भवनासाठी आवश्यक असलेला 25 लाख रुपयांचा निधी आमदार फारुक शहा यांनी अल्पसंख्याक विकास निधीतून मंजूर केला आहे. यापूर्वी इस्लामपुरा परिसरात कोणतेही सार्वजनिक भवन नसल्याने परिसरातील नागरिकांना विवाह, सभा, अन्य सामाजिक कार्यक्रम आयोजित करण्यासाठी दूरवर जावे लागत होते. यामुळे नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. आता या भवनाच्या बांधकामामुळे परिसरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. भवनाच्या भूमिपूजन सोहळ्यात मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार फारुक शहा म्हणाले, इस्लामपुरा परिसरातील नागरिकांची ही दीर्घकाळची मागणी होती. या मागणीला पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्नशील होतो आणि आज या भवनाचे भूमिपूजन करण्याचा योग आला आहे. या भवनामुळे परिसरातील सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम अधिक सुव्यवस्थितपणे आयोजित होऊ शकतील. परिसरातील नागरिकांनी आमदार फारुक शहा यांचे या उपक्रमाबद्दल आभार मानले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज प्रभाग नंबर 3 यहाँ पर देवपुर इस इलाके में एक अंसारी जमात खाने का उद्घाटन का काम आज मेरे हाथों से शुरू हुआ है. इस काम के लिए मुझे बार बार जो हमारे नगर सेवक है सईद दादा, नासिर पठान, अब्दुल गनी डालर और उनके साथ साथ जो हमारे सरपरस्त लल्लू भैया, लल्लन सरदार और हमारी बहन फातिमा मैडम, कैसर पेंटर, नज़र खान और कई लोगों ने मेरे से ये गुजारिश की थी कि यहाँ एक हमारे अंसारी बिरादरी के लिए एक जमात खाना होना चाहिए. इसके लिए मैंने अल्पसंख्याक विभाग से 25 लाख रुपए मंजूर किए थे और आज उस काम का शुभारंभ मेरे हाथों से हुआ है.